महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होणार आहे.
निर्मिती करून, हजारो पुस्तकांचा भरणा करून अधिकारी होण्याची स्वप्न पाहणाऱ्या तरुणांच्या पंखामध्ये बळ देण्याचे काम राजाभाऊंनी केले आणि आज त्याचे फलित काय हजारो करोडो तरुणी ह्या अभ्यासिकेच्या माध्यमातून अधिकारी होऊन वेगवेगळ्या प्रशासकीय सेवेत आपले योगदान देत आहेत व माणसाच्या जातीमध्ये स्वतःचे जनसंपर्क कार्यालय तयार करण्यापेक्षा गोरगरिबांच्या लेकरांसाठी अभ्यासिका चालू करणारा देव माणूस म्हणजे राजाभाऊ.
आता आपण सभेच्या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागं पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणात जे आहे शिवसैनिक जे आहे आता महाराष्ट्रामधून या सभेसाठी येत आहे. अनेक शिवसैनिक या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. काही वेळातच उद्धव बाळासाहेब ठाकरे या सभेच्या ठिकाणी येणार आहे आणि शिवसैनिकांना संबोधित करणार आहे. महायुतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या समर्थनार्थ या या ठिकाणी सभा घेण्यात येणार आहे. आपल्याबरोबर काही शिवसैनिक असेल त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत.
म्हणून सर्वसामान्य होतकरू लेकरांना अभ्यासासाठी सोयी सुविधा उपलब्ध करून
साहेब, आज इथं उद्धव साहेबांची सभा आहे, काय सांगाल?
हे बघा, संबंध देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीच्या याच्यामध्ये आपल्या सिन्नर तालुक्याचे जनसेवक आणि नाशिक जिल्ह्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊजी वाजे ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि ह्या रिंगणामध्ये उतरलेले असताना आज खऱ्या अर्थाने जर देशाची जर परिस्थिती जर बघितली तर भारतीय जनता पार्टीच्या या पक्षानं आज सबंध देशाची वाट लावलेली आहे.
त्यांच्या पंखांना बळ देण्याचा मानस राजाभाऊंचा आहे. त्यामुळे येत्या वीस मे रोजी आपण मशाल चिन्हासमोरील बटन दाबून राजाभाऊंना आपल्या सेवेची संधी द्यावी. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे तर माझे भवती. आपण जगतो ही मानवी जीवनशैलीचा एक अविभाज्य घटक आहे, परंतु तो माणसाच्या जीवन पद्धतीवरती दीर्घकालीन परिणाम ठरतो. अशाच ज्ञात अज्ञात अपंग व्यक्तींच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद पेरण्यासाठी, त्यांचं जीवन पुन्हा एकदा प्रकाशमान करण्यासाठी आमदार राजाभाऊंनी शेकडो व्यक्तींना मोफत कृत्रिम हात व पाय वाटप शिबिरांचे आयोजन करून कृत्रिम अवयव दानाचे काम केले.
शेतकरी वर्ग पूर्ण संपून टाकलेला आहे. कामगार वर्गाची सुद्धा दिशा खूप वाईट झालेली आहे आणि असं असताना सुद्धा आज ते चारशेचा नारा या ठिकाणी लावता हे शक्य नाही आहे, कारण सर्व जनता महाराष्ट्रातली आज पूर्ण होरपळून निघालेली आहेत. आणि भारतीय जनता पार्टीने गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वी ज्या शरद पवार साहेबांनी ज्या संस्था या ठिकाणी निर्माण केल्या, सहकारी संस्था निर्माण करून दिल्या, त्या जनतेच्या हितासाठी त्यांनी मंजूर केलेल्या होत्या.
हे काम दिव्यांगांच्या आयुष्याला बळकटी देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांच्या पंखांना बळ देणारा माणूस आपण ह्यावेळी लोकसभेत पाठवूया.
परंतु भाजप सरकारनं आपल्या शरद पवारांनी ज्या संस्था काढलेल्या आहेत, मग त्या मार्केट कमिटी असेल, पत पतसंस्था असेल, या माध्यमामधून जे शेतकऱ्यांना जे काही कर्ज मिळायचं,
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे वाक्य सिन्नर आणि सिन्नरसह इतर ठिकाणच्या शेकडो रुग्णांना
आता नरेंद्र मोदींची सभा पिंपळगाव या ठिकाणी झाली होती.
हॅलो,
महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सभा केली घेण्यात आली होती.
स्टेजवर उपस्थित असलेल्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे.
आज उद्धव ठाकरे या सभेतून काय सैनिकांना संबोधित करणार आहे?
जे विशेष निमंत्रित आहे आणि स्टेज कमिटी सदस्य आहेत
म्हणजे आज जरी पिंपळगाव बसवंतला मोदी साहेबांची सभा झालेली असेल तर त्याचा काही आम्हाला फरक पडणार नाही आहे, कारण आज सर्व जनते जनता जी आहे आणि शेतकरी वर्ग जो आहे तो मोदी साहेबावरती नाराज आहे, भारतीय जनता पार्टीचा तो नाराज आहे, त्याच्यामुळे त्या सभेचा आम्हाला काही फरक पडणार नाही.
ते सोडून बाकी सर्वांनी कृपया स्टेजच्या खाली जायचं आहे. पोलिसांना यादी देण्यात आलेली आहे. कोणी आपल्याला खाली उतरवण्यापेक्षा आपण स्वतःहून खाली गेलेलं कधी पण चांगलं राहील.
आपल्याबरोबर अजून एक उमेदवार आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
विशेष निमंत्रित आणि स्टेज कमिटी सदस्य सोडून सर्वांनी
काय सांगाल भाऊ, आज सभा आहे,
आजची सभा ही अतिशय जंगी सभा आहे.
कृपया स्टेजच्या खाली जायचं आहे, विनंती आहे.
इथं लाखोच्या संख्येने जनसागर उसळलेला आहे.
उद्धव साहेब थोड्याच वेळात येणार आहे.
आजची जी सभा जी होणार आहे ही एक सामान्य जनतेला एक मॅसेज देऊन जाणार आहे.
स्टेज कमिटी सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्य यांना सोडून बाकी सर्वांनी स्टेजच्या खाली जायचं आहे, विनंती आहे.
जे भारत भारतीय जनता पार्टीने म्हणजे भाजपने जो हुकुमशाही चालवलेली आहे, आज तेल मीठ मीठ मिठाचे भाव, पिठाचे भाव, गॅसचे भाव यांनी जे वाढवलेले, हे वाढवलेल्या भाव हे जनतेमध्ये एक संताप आणि आक्रोश जन जनते भाजपच्या विरोधात आहे. तर निश्चितपणे मी सांगतो की महा महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे निश्चितच अनेक मतांनी निव मोठ्या मतांनी निवडून येतील, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
काय सांगाल भाऊ, आज उद्धव साहेबांची सभा आहे, काय सांगाल?
आज ही आमची सभा असं विजयाची सभा आहे असं वाटतं आम्हाला आज. आणि आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील एका उमेदवाराला पाडण्यासाठी ते एवढे एवढे मोठे नेते बोलावे लागत आहेत, याच्यातच आपला विजय आहे आपण समजून जावं. आणि हे बी जे पीचं जे चाललं आहे ते असं वाटतं आता का सलमान खान जर बी जे पीत गेला असता तर ते बोलतील हे हर हिरण जे मेलं ते त्यांनी आत्महत्या केली असं म्हणतील ते. धन्यवाद.
या ठिकाणी जे आहे शिवसैनिक जे आहे त्यांनी आपला अ, अ, स- स- सांगितलेलं आहे की सलमान खानला जरी सेलिब्रिटी घेतलं तर त्यांना घरी जायला लागणार आहे. अमोल सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.